सांगलीबाबतच्या जागेवरून सतेज पाटील यांना छेडले असता त्यांनी वरिष्ठ पातळीवर सांगलीबाबतची चर्चा सुरू आहे. विश्वजित कदम यासाठी प्रयत्न करत आहेत. आम्ही अद्याप आशा सोडलेली नाही. दिल्लीवरूनच हा प्रश्न मार्गी लागेल असं म्हटलंय. एक दोन दिवसात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि खरगे तिघेजण बसून मार्ग काढतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
होणार का काय होणार?
नाही, सांगलीची चर्चा कालसुद्धा वरिष्ठ नेते बसले होते, त्यांच्यात काही चर्चा झाली. मला वाटते आता हा दिल्ली स्तरावरूनच प्रश्न मार्गी लागेल की 3 जागेचा जो काही तिढा या राज्यातला आहे तो कदाचित दिल्ली स्तरावरूनच आदरणीय पवारसाहेब असतील, खरगे साहेब असतील आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे तिघं सोडवतील 1-2 दिवसात आणि त्यामध्ये मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण विश्वजित कदम यांनी सांगितलं जात नाही तोपर्यंत बैठकांना पवित्रा त्यांनी घेतला.
नाही, विश्वजित कदम पहिल्यापासून ही जागा मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि म्हणजे अगदी सुरुवातीपासून विशाल पाटलांना जागा मिळावी, काँग्रेसला मिळावी हा प्रामाणिक प्रयत्न विश्वजित कदमांनी सातत्यानं केला आणि म्हणून ते थोडे नाराज आहेत की ही जागा आम्ही सोडवून घेऊ शकलो नाही का, अशी नाराजी थोडी स्वाभाविक आहे असणं त्यांची. परंतु अजून निर्णय आम्ही म्हणतोय तसं अजून आशा सोडलेली नाही.